महाराष्ट्र नाही गरजेचं नाही मावळ्यासारखा लढाई शिका प्रामाणिकपणे जगा एकामेकाला मदत करा तुम्ही मोठे ओन हो अधिकारी बनताल कुठे कामगार बनताल वकील बनला तर प्रामाणिकपणे वकिली करा पोलीस बनला तर परामाणिक पर्याय जनतेच रक्षण करा अधिकारी बनला तर जनतेला न्याय जनतेला कलेक्टर बनला तर भारताची राजघटना तुमच्या हातात कल्याण करण्याचा अधिकार तुम्हाला हे समजून घ्या चित्रपट बघून उपयोगाचा नाहीये त्यांचा इतिहास वाचणं गरजेचंय त्यांचा वाचण्याला इतिहास हे गरजेचं आहे इतिहास बघा वाचा इतिहास घडवा आज आपल्या महाराष्ट्राला पुन्हा शिवाजी महाराजांची गरज आहे आपल्या महाराष्ट्राला पुन्हा संभाजी महाराजांची गरज आहे आणि त्यांना साथ देणारे हजारो मावळ्यांची गरज आहे कितीतरी वर्ष झाली या महाराष्ट्र त्रासामध्ये आपण बघतो कितीतरी प्रकारचा अन्याय वाढत चाललाय शाहू महाराज छत्रपती महाराज शाहू महाराज आंबेडकर जाऊ महात्मा फुले यांचे विचार विसरत चाललाय हा महाराष्ट्र तो विचार आत्मसात करण्याची गरज आहे हा महाराष्ट्र पुन्हा उभा राहण्याची गरज आहे हे समजून घ्या हे समजून घ्या चित्रपट बघून उपयोगाचा नाही यातले विचार समजून घ्या खरं या समाजाला माझं सांग नाय चित्रपट बघू नका इथं अन्याय होत असेल लढा एकत्र या चुकत्या रावणांचा वध करा आज रावणांची संख्या समाजामध्ये जास्त झालेली आहे चांगली माणसं समाजामध्ये आहेत चांगली माणस समाजामध्ये अजूनही आहेत परंतु त्या चांगली माणसं एकत्र येत नाही आणि त्या त्यामुळे रावणांचा आहे एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्या रावणांचा वध करणं गरजेचं आहे बाळांनो हे समजून घ्या हे समजून घ्या विचार समजून घ्या हा महाराष्ट्र पुन्हा कडवा हा देश पुन्हा कडवा धन्यवाद